Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शहराच्या विकासासाठी दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या महत्त्वाच्या प्रकल्पांची मागणी करत सोलापूर विकास मंचच्या वतीने जिल्हा परिषदेसमोर तीव्र लाक्षणिक उपोषण करण्यात आले. महाराष्ट्र सरकारच्या ढिसाळ आणि सोलापूर द्वेषी भूमिकेचा निषेध नोंदवत मंचच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करून त्वरित कार्यवाहीची मागणी केली. महाराष्ट्र शासनाने नुकत्याच जाहीर केलेल्या राज्य बजेटमध्ये सोलापूरच्या वाट्याला पुन्हा भोपळाच आला. कोणत्याही नव्या योजना, निधी अथवा प्रकल्प जाहीर न करता सरकारने सोलापूरच्या जनतेला पूर्णपणे वाऱ्यावर सोडले. सोलापूरचा सातत्याने होणारा अपमान आणि विकासाच्या बाबतीत सरकारचे दुर्लक्ष यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी या आंदोलनाला जोरदार पाठिंबा दिला. सकाळी दहा वाजता सुरू झालेले हे उपोषण दुपारी दोन वाजेपर्यंत शांततापूर्ण पद्धतीने पार पडले. उपोषणादरम्यान सोलापूरच्या पाणी पुरवठा सुधारणा, रखडलेले उड्डाणपूल, दुहेरी जलवाहिनी प्रकल्प, एम I D सीतील अडचणी, छत्रपती संभाजी महाराज चौक ते सी एन एस हॉस्पिटल चोपन्न मीटर रस्त्याचे काम, नवीन डी पी प्लॅनविषयी नागरिकांमध्ये वाढलेली नाराजी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतील त्रुटी, शहरातील I T park आणि शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या प्रलंबित प्रश्नांवर तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. सोलापूरच्या विकासासाठी हा संघर्ष आणखी तीव्र केला जाईल. जर महाराष्ट्र शासनाने तातडीने कार्यवाही केली नाही तर पुढील टप्प्यात मोठे आंदोलन उभे केले जाईल, असा इशारा मंचच्या वतीने देण्यात आला. आंदोलनानंतर मंचच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांना निवेदन सादर केले. यात शहराच्या महत्त्वाच्या विकास कामांना गती देण्याची तसेच रखडलेल्या प्रकल्पांवर ठोस पावले उचलण्याची मागणी करण्यात आली. शहरातील नागरिकांनीही या आंदोलनाला उत्स्फूर्त पाठिंबा दर्शवला असून महाराष्ट्र शासनाच्या विरोधात आता अधिक तीव्र लढा उभारण्याचा निर्धार सोलापूर विकास मंचच्या वतीने करण्यात आला. सोलापूरला कायम डावलणाऱ्या सरकारविरोधात आता लढा तीव्र करायचा असे म्हणत आंदोलनकर्त्यांनी पुढील रणनीती ठरवली. सोलापूरच्या जनतेने एकत्र येऊन हक्काचा विकास मिळवण्यासाठी उभे राहण्याची गरज असल्याचे मंचच्या वतीने सांगण्यात आले. आता मागण्या नव्हे, निर्णय हवेत. सोलापूरच्या जनतेला विकास हवा आहे, आश्वासने नको, असा स्पष्ट संदेश या ऐतिहासिक आंदोलनातून देण्यात आला.